कोपरगाव पेठेतील जगातील एकमेव असलेल्या गुरू शुक्राचार्य महाराज मंदिर देवस्थान ट्रस्टमध्ये सध्या मोठे वादंग पाहावयास मिळत असून देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब म्हाळूजी आव्हाड यांच्यावर मंदिर ट्रस्टच्या काही विश्वस्तांकडून होत असलेल्या विविध आरोपांवरून त्यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा याबाबत सुरू असलेल्या हालचालीवरून अध्यक्ष बाळासाहेब म्हाळूजी आव्हाड यांनी स्वतःहून आक्रमक पवित्रा घेत आत्मक्लेश आंदोलन व आमरण उपोषणाचं हत्यार उपसले आहे. आज या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. माझ्यावर होणारे आरोप आधी सिद्ध करा आणि एक लाख अकरा हजार रुपयांचे बक्षीस मिळवा व नंतर राजीनामा मागा, असे खुले आव्हान अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी दिले आहे. दरम्यान अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांच्या उपोषणाला अनेक जणांनी पाठिंबा दिला असून विविध क्षेत्रातील नागरिक त्यांची भेट घेत आहे. आज कोपरगाव शहरातील सुप्रसिद्ध आयुर्वेद गुरु डॉक्टर रामदास आव्हाड यांनी उपोषणस्थळी भेट देत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पहा काय म्हणाले डॉक्टर रामदास आव्हाड, सविस्तर पहा.
नमस्कार, मी डॉक्टर रामदास आव्हाड, कोपरगाव येथे गेली गेल्या अडतीस वर्षापासून शुद्ध आयुर्वेद रुग्णालय चालवत आहे. मी म्हाळूशेठजी, कैलासवासी म्हाळूशेठजी आव्हाड यांचा चिरंजीव. आमचा सर्व आव्हाड परिवाराचा जन्म येथील कोपरगाव बेट येथील आहे आणि तेव्हापासून या कोपरगाव बेटाशी आणि शुक्लेश्वर महाराजांच्या सेवेशी आव्हाड कुटुंबियांची नाळ जुळलेली आहे. गेल्या कित्येक वर्षापूर्वी या ठिकाणी जेव्हा हे संस्थान कुणाला माहितीही नव्हतं, त्यावेळेस कैलासवासी एल कुलकर्णी या संस्थांचे अध्यक्ष होते आणि बाळासाहेब आव्हाड त्यावेळेस सेक्रेटरी होते. भक्तांचा दुष्काळ असलेल्या या मंदिरामध्ये साहजिकच आर्थिक चणचणी त्यावेळी नेहमी असत असे आणि अकाली एल कुलकर्णी यांचं निधन झाल्यानंतर या मोडकळीस आलेल्या संस्थांची अध्यक्षपदाची धुरा घेण्यात कुणी पुढे आलं नाही आणि ती धुरा आपोआप बाळासाहेबांच्या खांद्यावर दिली गेली. अनंतराव कुलकर्णी यांचे जे काही थोड्याफार करण्याच्या गोष्टी होत्या त्या पूर्ण करण्याच्या संकल्पाने बाळासाहेबांनी या ठिकाणी काम सुरू केलं आणि एक एक काम पूर्ण करत असताना त्या ध्येयाने या मंदिराला जागतिक स्तरावर कसं नेता येईल, शनी शिंगणापूर प्रमाणेच या शुक्लेश्वर देवस्थानाला कसं प्रसिद्धी देता येईल या ध्येयाने प्रेरित होऊन ते गेल्या वीस पंचवीस वर्षापासून अविरतपणे या ठिकाणी कार्य करत आहे. त्यांनी या संस्थांसाठी, या मंदिराच्या उन्नतीसाठी, जीर्णोद्धार जीर्णोद्धारासाठी काय काय केलं हे सर्व जनतेसमोर आहे. हे करत असताना त्यांनी आपला सायकल व्यवसाय सांभाळत सांभाळत इकडे वेळ देत असताना केव्हा त्या सायकल व्यवसायातनं निवृत्ती पत्करून पूर्ण वेळ त्या या संस्थांची संस्थांच्या कार्यात मग्न होऊन गेले हे संपूर्ण जनतेने बघितलेलं आहे.
हे करत असताना जागोजागी वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी जाऊन आर्थिकतेसाठी त्यांनी झोळ्या पसरलेल्या आहेत आणि त्यातनं मिळालेल्या देणगीतनं या मंदिराचा टप्प्याटप्प्याने जीर्णोद्धाराचं काम केलं. त्या कामी आमचेच ज्येष्ठ बंधू भारतीय आर्मीतील captain, retire captain Suresh Awhad यांनी कुठलंही मानधन न घेता आजपर्यंत वेळोवेळी स्वखर्चाने येऊन या ठिकाणी मंदिराचे सर्व जीर्णोद्धाराच्या कामामध्ये इंजिनिअरिंगचं काम केलं. त्याचप्रमाणे जेव्हा या ठिकाणी महाराजांसाठी सिंहासन एक करण्यात आलं त्यावेळी पूजेसाठी मला निमंत्रित करण्यात आलेलं होतं आणि त्यावेळेस बोलता बोलता मनामध्ये एक आलं की हे सिंहासन चांदीचं का नसावं. त्यावेळेस बाळासाहेबांनी इच्छा व्यक्त केली की चांदी कोण देणार, तर त्यावेळेस अचानक माझ्या तोंडातनं शब्द गेला आणि दोन किलो चांदी त्यावेळी मी दिली. वेळोवेळी काही ना काही मदत इथं आल्यानंतर आपोआप ही महाराजांच्या आज्ञेनुसार दिली जाते. या ठिकाणी आम्ही किती केलं हे सांगण्याचा उद्देश नाही, परंतु हे करत असताना बाळासाहेबांनी वेळोवेळी प्रत्येक घरच्यांनाही त्यात सोडलं नाही हे सांगण्याचा त्यात उद्देश आहे. हे करत असताना सुरुवातीला आर्थिकतेची चणचण होती आणि नंतर जेव्हा समृद्धीमध्ये संस्थांची जागा गेली आणि संस्थांकडे काही पैसे येणार हे कळलं, त्यानंतर मात्र थोड्या थोड्या अध्यक्षपदाच्या याच्यासाठी हालचाली सुरू झाल्या. कोविडमध्ये ती जमीन त्या कोविडच्या अगोदर त्यामध्ये जमीन गेली, परंतु ते पैसे मिळण्यासाठी शंभर चक्रा निफाड सिन्नरच्या तहसीलदारा तहसीलदाराकडे प्रांताकडे बाळासाहेबांनी त्यांच्या बाकीच्या स्टाफने मारल्यात. तिथे कोणी ओळखीचा असेल तर माझी काही मदत होईल का, त्यासाठी मी सुद्धा एक वेळा निफाडला त्या प्रांतांकडे आम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्ष गेलो होतो, परंतु तोपर्यंत हालचाल नव्हती. परंतु जेव्हा जानेवारीमध्ये पैसे आता जमा होणार संस्थांच्या खजिन्यामध्ये, त्यानंतर मात्र मग बाळासाहेबांना तुम्ही अध्यक्षपदाचा राजीनामा द्या हे ही हालचाल सुरू झाली. त्यावेळी गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे आंदोलन केलं आणि गावकरी सर्व भेटीसाठी अन्य ट्रस्टींकडे गेले आणि त्याचा गैरअर्थ काढून आज व्यक्तिगत द्वेषापोटी आज वेगवेगळे आरोप बाळासाहेबांवर केले जातात. आव्हाड परिवार, कैलासवासी म्हाळूशेठ आव्हाड परिवार यांचं कार्य हे पूर्ण कोपरगावकरांना माहीत आहे. एक संस्कारित आणि संवेदनशील असा हा आव्हाड परिवार आहे. या परिवारावर कुठले आरोप केले म्हणजे ते घाबरून लगेच दूर पळतील या आशेपोटी खोटे नाटे तोंडी आरोप या ठिकाणी केले गेले. त्यांना बाळासाहेबांनी जाहीर आव्हान दिले की तुम्ही हे लेखी आरोप द्या आणि ते आरोप आज तुम्ही कुठल्याही अकाउंटंटकडनं किंवा कुठल्याही ऑडिट ऑडिटरकडनं ते सिद्ध करा आणि एक लाख अकरा हजारचं बक्षीस घेऊन जा. याच्या मागे सांगण्याचा उद्देश एकच आहे की त्याच्यामध्ये किती पारदर्शकता आहे हेच त्यांना त्यातनं सांगायचं आहे. आज बाळासाहेबांवर जो आरोप झाला हा अप्रत्यक्षरित्या आव्हाड परिवारावर.